नमस्कार मित्रांनो, तर ज्येष्ठ अभिनेत्री nishigandhaward यांच्याबद्दल मोठी बातमी समोर आलेली आहे. तर nishigandhaward यांचा अपघात झालेला आहे. तर बातमी नेमकी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी जर तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर अभिनेत्री nishigandhaward यांच्याबद्दल वाईट बातमी समोर येत आहे. nishigandhaward यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. तर सुमन इंदुरी या मालिकेच्या सेटवर अभिनेत्री nishigandhaward यांचा दुर्दैवी अपघात झालेला आहे. तर शूटिंग चालू असताना त्यांचा पाय घसरला आणि त्यांच्या पायाला मोठी दुखापत झालेली आहे. nishigandhaward या मालिकेमध्ये सुमित्रा मित्तल हे पात्र साकारत आहे आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. पण या अपघातामुळे या मालिकेतील शूटिंग ही बंद आहे आणि त्यामुळे मालिकेचे दिग्दर्शक आणि निर्माते हे खूप चिंतेमध्ये आहेत. nishigandhaward यांच्यासोबत हा अपघात झाल्यामुळे त्यांची प्रकृती खूप चिंताजनक आहे आणि सगळे प्रेक्षक हे त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहेत. तर आपल्याही चॅनलच्या वतीने आपणही प्रार्थना करूया की nishigandhaward यांची प्रकृती खूप लवकर बरी व्हावी. तर धन्यवाद.